क्रांतिसिंह नाना पाटलांची दोन सुंदर आणि उद्बोधक भाषणं आहेत. त्यातले काही महत्त्वाचे भाग मी वाचतो. ते अत्यंत उपहासगर्भ आणि ज्याला मूळ लोकांच्या हृदयाला भिडणारी अशी जी मराठी बोलीभाषा आहे त्यातनं ते केलेलं आहे. पहिलं एक जे भाषण आहे ते जे नाना पाटलांनी केलेलं आहे त्याचा संदर्भ भ्रष्टाचार आणि राज्याचा जो कारभार आहे त्याच्या संदर्भात आहे. नाना पाटील त्या भाषणामध्ये त्यांच्या इरसाल बोलीमध्ये असं म्हणतात, दोन खाती हायती राज्यात, एक पोलीस खातं आणि दुसरं मुलकी खातं, याशिवाय तर राज्य चालत नाही. त्याच्या हे काय खातं, तर हे पोलीस खातं आणि दुसरं त्याच्या ड्रेसचं नाव आहे खाकी. खाकी, अरे खाकी, अरे खाकी, काय खायचं ते खाकी. आणि देशभक्तांच्या म्हणजे पुढाऱ्यांच्या कापडाचं नाव आहे खादी. आधी खा मग घरला जा. अरे काय काय खाताय, जरा बेतानं खावा. अरे तुम्ही बी आमचं हायसा, जरा बेतानं खावा. कोण हायगाय करत नाही, दोघं बी खात्यात, दोघं बी खात्यात. बांधवांनो, तुम्ही वेळीच जागे झाला नाहीत तर ही खाकी आणि खादी तुमची विल्हेवाट लावल्याशिवाय राहणार नाही. हे एक महत्त्वाचं भाषण आहे, ते फार मजेदार आहे. दुसरं जे नाना पाटलांचं भाषण आहे त्याच्यामध्ये त्यांनी समाजवादाची व्याख्या केलेली आहे. ती सुद्धा अशाच बोलीभाषेमध्ये कुठलीही परिभाषा न वापरता सोप्या सुगम पद्धतीनं लोकांच्या हृदयाला भिडेल आणि पटकन समजेल अशी केलेली आहे. मी ते त्याचा एक उतारा देखील वाचतो. नाना पाटलांचं भाषण. यो माझा समाजवाद आहे. माझा समाजवाद सोपा आहे, लय अवघड नाही. त्याला पुस्तक लय चाळायचं काम नाही. एक घर आहे, त्या घरामध्ये एक मालक राहतोया. त्यो मालक इतकं खातोया की दिवसभर त्याचं पचन होईना झालंय, रात्री झोप येईना आणि सारखं इकडचं तिकडं, तिकडचं इकडं त्यो करतोया आणि जवळ बसलेल्याला सांगतंय, मला काय झोप येईना झाली आहे का, लय काम केलंस होय, मग औषधं घेतोया.
गोळ्या खातोया, मग कसं तरी झोपतोया. सकाळच्या पारी म्हणतोया मला रातभर झोप नाही. तसंच त्याच्या खाली पडवीला एक जण निजलाय, त्याला बी झोप नाही. त्याला का झोप नाही? दिवसभर काम नाही, मनगट ताट आहे पण रोजगार नाही, पोटाला नाही, पाणी पिऊन शान काय झोप लागते वय? त्याला बी झोप नाही आणि याला बी झोप नाही. आम्ही म्हणतो ही दोघं आपलं शेजारी आहे, ती दोघांना बी झोप आली पाहिजे. पण दोघांना बी कशी झोप येणार? चांगला तज्ज्ञ डॉक्टर बोलवायचा, त्याला सांगायचं या दोघांची परीक्षा करा, जो जास्ती खातूया गरजेपेक्षा त्याचं कमी करा आणि ज्याला गरजेपुरतं मिळत नाही त्याला ते उरलेल्या देऊया, म्हणजे दोघांना बी झोप लागल. याला म्हणतात समाजवाद. यो माझा समाजवाद आहे.